किती मेहनत घेता तो बघा भरत पाताडे.
मैत्रीपूर्ण लढत आहे, कारण kasarde
जवळजवळ सकाळपासून मला वाटतं 5 किलो तरी भजी खायला नसत बाबून. 5 किलो भजी, 8.5 किलो. अरे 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 कॉइन उभं पडलो, कॉइन उभं पडलो.
कोट्यवधी रुपयाचा लिलाव आहे हा. हा कोट्यवधी.
नमस्कार, मी guru patade. पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर आज मी इले बंडवाडीत. तर बंडवाडीत kasarde गाव मर्यादित रबर बॉल टुर्नामेंट म्हणजेच पावसाळी क्रिकेटच्या स्पर्धा आहेत. तर त्या स्पर्धेचा कसा नियोजन हा, स्पर्धेचो लिलाव कसो झालो, स्पर्धा कशी आयोजित केलेली आहे, स्पर्धेचा बक्षीस किती, प्लेयर किती, काय किती, सगळ्यासहित तुमका मी आज माझ्या ह्या व्हिडिओत दाखवणार आहे. तर व्हिडिओ चालू ठेवा, काही जाऊ नको, ठीक आहे. चला आपण व्हिडिओ चालू करूया. मित्रांनो, ह्यो व्हिडिओ एकदम खास असणार आहे, एकदम भन्नाट, cricket प्रेमींसाठी एकदम एकदम फाडू व्हिडिओ असणार आहे, एकदम फाडू व्हिडिओ. तर ह्या व्हिडिओवरती राहा तुम्ही, कंटिन्यू करा, ठीक आहे. आता आमची ना थोडीशी प्रॅक्टिस चालू आहे, ही बघा प्रॅक्टिस चालू आहे. काय बॅटिंग बॉल लागतात की नाही काय माहीत, बघूया. तो तिकडे
धीरज पाताडे, धीरज पाताडे, सिद्धेश पन्हाळकर कोण? सिद्धेश पन्हाळकर आता पहिल्या अभि धुमाळ, सिद्धेश पन्हाळकर,
खेळाडूंचो लिलाव अशा प्रकारे करण्यात येलो. तो थोडक्यात मी दाखवले, जास्त काही मी दाखवले नाही. हे तुम्ही लिलाव कसं करता?
हा लिलाव कोट्यवधी रुपयाचा लिलाव आहे हा.
पन्हाळकर,
हा कोट्यवधी रुपयाचा लिलाव आहे.
म्हणजे काय, कशाच्या बेसिसवर कसं करतात,
काय म्हणजे काय माहिती आहे, खेळाडूपेक्षा मालकाला 2 लाख रुपये बक्षीस आहे.
ओमकार पाताडे,
काय म्हणता, काय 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 ऐकू नाही,
मालकाला 2 लाख रुपये बक्षीस आहे. जो संघ जिंकेल त्या मालकाला 2 लाख रुपये बक्षीस आहे.
असं आहे काय?
हा, खेळाडूंना प्रत्येकी एक एक सायकल आहे.
आणि टीम कसे पाडलास आणि प्लेअर कसे घेतलास?
पुढे घे
काय रे ए, अरे टीम कसे पाडलास आणि प्लेअर कसे घेतलास, मालक कोण काय कोण जरा सांग.
निलेश पाळेकर, निलेश पाळेकर, निलेश पाळेकर, ते निलेश पाळेकर,
निलेश नाही, नितेश.
अरे विद्या, अरे टीम कसे पाडलास, मालक कोण काय कोण सांग.
हा, मालक सगळेच आहेत.
हा
आमच्या गावामधले उद्योगपती जे 16 आहेत ते
प्रमोद शेलार,
हा,
आहेत या स्पर्धेत.
प्रमोद शेलार,
आणि बाकी प्लेअर
प्लेअर आता एका चिठ्ठीवर आम्ही बघतोय, कोणात जातील ते जातील, सगळे स्टार खेळाडू होते ते.
कसे पण उचलतात चिठ्ठी होय.
नितेश नंतर माया पाताडेमध्ये प्रमोद शेलार.
प्रमोद शेलार,
हा ते आणि ह्या काय
विशाल पांचाळ घे पुढे, संजय देसाई.
असंच, हा सरसकट. ओके, हे वाट्यावरच.
ही कशा अभि तुम्हाला कॅन्सल कर.
आमचं आता उद्घाटन चालू होता. सगळे वाडीतले गावातले मान्यवर ग्रामस्थ सगळे जमतात सध्या. हे काय उद्घाटन होणार आणि लगेच पहिली मॅच चालू होणार.
ह्या स्पर्धेत टोटल 14 संघांचो सहभाग होतो. 1 नंबर संजय देसाई, मंगेश पाळेकर, राजा सावंत, अतुल सावंत, अण्णा खाडये, मया पाताडे, अभि धुमाळ, अजित पाताडे, दीपक सावंत, मिलिंद पाताडे, प्रणील शेटये, सोन्या चोरगे, गोपाळ पांचाळ आणि गणेश पाताडे.
Hello check, hello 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 hello.
पहिली मॅच गोपाळ पांचाळ आणि सोन्या चोरगे म्हणजे सत्यवान चोरगे यांच्यात. आता थोड्याच वेळात टॉस उडवली जात. बघूया कधी उडवतात टॉस ते. हा ही बघा टॉस उडवतात. सत्यवान चोरगे संघाचो कॅप्टन हा बाळा जोशी आणि गोपाळ पांचाळ संघाचो कॅप्टन स्वतः मालक गोपाळ पांचाळचा. गोपाळ पांचाळ माका वाटतं टॉस जिंकलो आता. काय
आत्ताच उद्घाटन झाला आणि थोड्याच वेळात म्हणजे 5च मिनिटात मॅच चालू आहे. टॉस पण उडून झाली. ठीक आहे, आता ह्याच्या पुढचं अपडेट मी तुमका हळूहळू देत राहीन.
माका वाटतं सत्यवान चोरगे यांच्या संघाची बॅटिंग आहे.
तू पण हो? अरे तू पण हो? आमच्या वाडीतले दोघ जण होत, कदम पण हा. अरे रील स्टार भावेश सावंत, ब्रोवेश ना, ब्रोवेश ना, ब्रोवेश. ओके, एका फॉलो करा इंस्टावर.
मैदानात धावाची सुरुवात, धावाचा श्री गणेशा करण्यासाठी आपल्याला दोन प्रमुख फलंदाज पाहायला भेटतायत ते स्क्रीनवर. kasarde गावातील धुरंधर खेळाडू ज्याचं Cricket प्रामुख्याने नाव घेतलं जातं.
3 ओव्हर, 3 ओव्हर, 3 over, 3 over.
ऐन मोक्याच्या क्षणी चेंडू जमिनीला दान होतोय, मायभूमीला दान होतोय. पहिला विकेट मिळाला असता मात्र एक दिवसीय स्पर्धा, रबरी बॉल क्रिकेट स्पर्धा, पावसाळी क्रिकेट स्पर्धा आणि 24 धावा 5 गड्यांच्या मोबदल्यात जिंकण्यासाठी 25 धावांचं आव्हान असेल ते गोपाळ पांचाळ या टीम च्या संघाला.
ते टॉप त्याचे पण नाहीत ना, तो सुताराचो कोर असायचो ना, ते नाही. आता एका थांब, भेटत कोणतरी जरा थांब.
पाहूया या 25 धावांचं पाठलाग यशस्वीरित्या केलं जात आहे का, की या धावांपासून रोखून ठेवतायत का ते सोन्या चोरगे यांच्या टीमचा संघ. एक अटीतटीचा
बॉल द्यायचा आहे, नवीन चेंडू द्यायचा आहे. बिट्टू पाताडे, बिट्टू पाताडे चेंडू द्यायचा आहे. बॉल जे घेऊन गेलेले आहेत आमच्या
सोन्या चोरगे यांचा संघ इथे मात्र या स्पर्धेमध्ये पराभूत होतोय आणि या स्पर्धेतून बाद होतोय. मात्र दोन्ही संघ मालकांचं
सागर चव्हाण बोलव इकडे.
सागर चव्हाण अन्य खेळाडू घ्या, मात्र ते खेळाडू संघात खेळलेले नसतील किंवा ज्यांच्या चिठ्ठीमध्ये नावं गेलेली नसतील. राजा सावंत आपले संघ कर्णधार किंवा संघ प्रतिनिधी पाठवा. सामन्याची नाणेफेक होते आहे. श्री गणेश कृपा उत्कर्ष मंडळ kasarde बंडवाडीचे अध्यक्ष व शेतकरी खरेदी विक्री संघाचे संचालक सन्माननीय श्रीपद पाताडे यांच्या शुभ हस्ते नाणेफेक होते आहे. टीम मालक अतुल सावंत बनाम टीम मालक राजा सावंत या दोन संघांमध्ये नाणेफेक होते.
अरे अरे कॉइन उभं पडलो, ए कॉइन उभं पडलो,
नियतीचा काटा सुद्धा कसा पडलाय, दोन भावांमध्ये उभा काटा पडलाय, चाप पण नाही आणि काट पण नाही.
अरे कॉइन उभं पडलो,
पुन्हा एकदा संधी दिली जाते.
अरे कॉइन उभं. ए मॅच टाय होणार, ए मॅच टाय होणार. काट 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 काट.
बघूया नाणेफेकीचा कौल लागतोय. राजा सावंत यांच्या टीमच्या बाजूने सामना 3 षटकांचा राहील याची नोंद घ्या.
राजा सावंतच्या बाजूला
मेला ते तोंडावर कायम 12 वाजलेलं. अरे हो, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. मिलिंद चोरगे भजी होता.
आणि या 4 धावांच्या मदतीने दुसऱ्या षटकाची सांगता होते. 2 षटकाच्या
अमोल अमोल आई अमोल आई
यानंतर मायक्रोफोनवर जोडले जात आहेत अमोल जमदाडे. या स्पर्धेचं आपल्याला खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारे विवरण करतील ते अमोल जमदाडे सर.
झळकवलेत आणि 40 धावांचं विजयासाठी लक्ष दिलंय राजा सावंत क्रिकेट संघासमोर. मनुष्य के साहस से कोई भी लक्ष्य बड़ा नहीं, हारा वही.
आत हे आमचे संघ मालक
यानंतरची होणारी लढत आणि त्या संघाचे जे संघ मालक आहेत दीपक सावंत आणि अजित पाताडे हस्तांदोलन करताना आपल्याला पाहायला मिळतात.
संकेत पाताडे.
ही मैत्रीपूर्ण लढत आहे, कारण kasarde गावामध्ये एक पहिल्यांदाच ही मोठी स्पर्धा आयोजित केली गेली आहे. त्याच पद्धतीने आपण या सामन्याची नाणेफेकी kasarde गावचे उपसरपंच गणेश पाताडे यांच्या शुभ हस्ते आपण संपन्न करतो आहोत. जरा
आता आमची टीम एक मॅच जिंकली आहे.
व्यक्ती, सर्व जाणकार व्यक्ती, सर्वांचं मनपूर्वक स्वागत व आजूबाजूच्या गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती, सर्व क्रीडा रसिक, सर्वांचं मनपूर्वक स्वागत असेल ते या बंडवाडीच्या भव्य दिव्य पटांगणावर.
सेकंड राऊंडला काय होतं आता बघूया. मस्त शुभम पाताडेन मस्त 3 की 4 षटकार मारून आमका मॅच जिंकवला. त्याचे माझ्यातर्फे, माझ्या टीमतर्फे आणि टीम मालकातर्फे त्याचे आभार. मी काय नाही, मी आपलं एक सिंगल सिंगल रन काढून दिले.
संजय देसाई यांच्या संयुक्त विद्यमानाने पावली माघारी परतताना गोल्डन
इकडे मस्त खमंग भजी केला आणि आमच्या वाडीतले पोर मस्त भजीचो आस्वाद घेतात. अरे आपल्या गावात माणसं किती, मग भजी काढूक जरा वेळ लागणार. सगळे हे सगळे भजी खाऊच्या वेटिंग लावत. हा ह्यो अंपार 2 मॅच होतो चकना ना या. हे बघ, हे एक आता कसली मिरचीची भजी काढलेली आहे आणि बाबू घाडी भजी तळता आणि संदीप साळुंके नुसते भजी खाऊच्या मार्गावर होत. त्यांका मगापासून भजी काय भेटली नाही. हा ड्रोन बिन त्यांनी मस्त उडवला नाही. आता माका ड्रोनचे शॉट देतात काय बघू. हा त्यांका एकदाची भजी आहे भेटली आहे. हा भेटली म्हणून ते भजी आहे ती बटाट्याची नाही पण मिरचीची तरी भजी भेटली. हा मिरचीची हा
मिरची भजी खाऊ का?
माझ्या चॅनलला काहीतरी देवा शुभेच्छा देवा.
आणि गुरु पाताडेचा लाईफस्टाईल kokan ला खूप खूप शुभेच्छा. लवकरच सबस्क्रायबर वाढून दे. आणि आता मोनोटाईज झाला ना, आता काय लवकरच मोठं पेमेंट येऊन दे.
झाला झाला ओके ना अजून पेमेंट काय नाही येत.
इलो नाही ना लवकर येतो, लवकर येतो.
आता नवीन आहे ना, $14-15 झालेत.
8 धावा
आणि आता आम्ही ह्यांच्याच टीमसोबत आमची मॅच झाली आणि आम्ही जिंकला. हे दीपक सावंत.
हे आमचे साडू कोरसकर, गणेश कोरसकर.
ओके काही नाही ते. हां असं सांगा काहीतरी म्हणजे.
वन बाउन्स सीमारेषा पार फरार 4 धावा संजीवनी चौकार. चौकाराने सांघिक धावसंख्येत बदल होईल. 23 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात संतोष पारकर व प्रथमेश सावंत स्वस्तात माघारी परतल्यानंतर आता मात्र टीम सावरताना आता मात्र आकार देताना दिसताय तेजस राणे व त्याच्या साथीला शुभम देसाई.
का रे काय करतात?
यांच्या संघामध्ये धुरंधर खेळाडू आपल्याला खेळताना दिसेल प्रथमेश गाडे, रावण आणि मिलिंद पाताडे यांच्या संघामध्ये धुरंधर खेळाडू आपल्याला खेळताना दिसेल गणेश कोलते. म्हणजे यानंतरचा सामना सुद्धा एक टक्कर सामना होणार आहे, रंगतदार सामना होणार आहे, अटीतटीचा सामना होणार आहे, यात काही शंका नाही. आणि त्यानंतरचा सामना होईल नाणेफेकीचा कौल काटा प्रणील शेट्ये यांच्या संघाच्या बाजूने लागतोय. सन्माननीय राजकुमार पाताडे माजी तंटामुक्ती अध्यक्ष यांच्या शुभ सावंत, राजा पांचाळ, सचिन पांचाळ, भलो पांचाळ, सार्थक पाताडे.
भजी खाऊसाठी पोरांची कसली लाईन लागली आहे बघा. अरे ब्रोवेश इन्स्टा ID ब्रोवेश, ओके फॉलो करा, काय सबस्क्राईब करा, काय तो शिक्को बिको काय तो मारा असो. <laughs> बाबून माका जवळजवळ सकाळपासून माका 5 किलो तरी भजी खाला नसत बाबून. 5 किलो भजी,
5 नाही 8.5.
8.5 किलो. त्याची मेहनत पण केला ना, 4-5 मॅची राहिलो ना अंपायर. आता मॅची झालं दोनच.
आणि पहिलीच मॅच हारणार.
काय भजीसाठी काय लाईन लागली हा. भरत हा कांदा काप, कांदा हा नक्की ना. भरत पाताडे बघा कांदो कापता, लोकांची सेवा करता. आपल्या कासार्डे पुऱ्या कासार्डे गावांच्या पब्लिकसाठी किती मेहनत घेतात तो बघा. भरत पाताडे फ्रॉम कासार्डे, दक्षिण गावठण. आणि हे राजा सावंत टीमचे मालक आणि तिकडे बसतात ते बाबा नारकर.
या तिकडे
बघा संजय देसाई पण मदत करतात, आमचे सरपंच, माजी सरपंच, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य मदत करतात भजीसाठी बघा. आणि गोपो भजी बनवता, गोपाळ पांचाळ. कसली कसली भजी, कांदा भज्या, बटाटे भज्या, मिरची भज्या सगळा. हे आपापल्यासारखे बघतात कसे बघा. हे कधीच भजी भेटली नाही बघा.
पडलेले हा चेंडू अडवता आला असला असता मात्र तो चेंडू क्षेत्ररक्षकाकडून बॅटिंग की बॉलिंग टॉस जिंकला.
हे आमचे स्कोरर अतुल सुतार. सगळे असे जेवणाची वाट बघतात, कधी एकदा जेवण येता आणि आम्ही कधी जेवता.
मया पाताडे संघातील खेळाडू रवी बुंबक येतोय, मात्र झेल जमिनीला दान केला जातोय. प्राइसिंग विकेट होती प्रथमेश गाडे रावण याची विकेट होती आणि ती विकेट मायभूमीला दान केली जाते. झेल सोडला जातोय, जीवदान मिळतोय. सांघिक धावसंख्या 6 धावा, 2 धावांची मदत.
तुझी कधी आ, तुझी कधी आ, तुझी मॅच कधी आ अण्णा, तुझी मॅच कधी आ? आता लगेच हा.
आता मात्र सुरेख फटका, चेंडू झेल खाली, क्षेत्ररक्षक आणि त्याच्या सेफ हँड मध्ये चेंडू विसावला जातोय. जावं लागेल डगआउटच्या दिशेने. प्रथमेश गाडे रावण याचा प्राइसिंग विकेट आता मात्र या चेंडूवर मिळवली जाते. मात्र गोलंदाजाचं कौतुक करण्यापेक्षा क्षेत्ररक्षकाचं कौतुक केलं पाहिजे.
काय म्हणतास, चाललास? अरे जेवण जावा, जेवण जावा, अरे जेवण जावा, ए जेवण जा, जेवण जा, ए जेवण जा.
बाद पहिला विकेट तंबूच्या आसऱ्याला Ravan Prathamesh Gade back to the pavilion. तंबूच्या
ह्या काय ह्या का ह्या नेमकं काय? हे विश्वजित पांचाळ खास ही टूर्नामेंट खेळूक मुंबईवर नाही येत. काय काम हा, काय काम धंदो काय नाही, लगीन झाला तरी काय सुधरत नाही, काय नाही. बायकोच्यो गाळे बिळे खाऊन इलेलो हा. आता घरात जाऊन काय खरं नाही. ए जिंकलं की हरलं? जिंकलं ना, हा मग ठीक आहे, चल ओके ठीक आहे.
मात्र लूट लो वाले
आहे ना, आहे ना, चल आहे ना,
हां, तुमच्या ह्या टुर्नामेंटबद्दल काय म्हणणं?
एकदम उत्कृष्ट टुर्नामेंट चालू, उत्कृष्ट.
हां,
असे अजून 4-5 वाडीने तरी भरू हवे असेच टुर्नामेंट, अशी आमची अपेक्षा. आणि बंडवाडीन दुसरे, तांबळवाडीन दुसरी, guru patade असं नियोजन करू हवं असं आमची अपेक्षा.
उत्तर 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 गावठण.
तिसरी तुमच्या नंतर लगेच आम्ही करणार.
ओके, चालेल, धन्यवाद. पाणी बिणी खायला आणलास?
थंडा थंडा हवा.
ओके, जरासं दे आपला थंडा, बघूया कसं कसं लागतं काय.
हकडे मिक्स वाला नाही, मिक्स वाला त्या गुरु तिकडे खाली.
आडवा
स्प्राईट दे ना.
स्पेशल मेनू हा कांदा भजी,
अण्णा भजी,
अण्णा स्पेशल कांदा भजी.
कांदा भजी, भजी तो धुरलो उडालो. पप्या पाताडे
मस्त भजी बिजी गरमागरम.
कोकणातलो काय जिलगो,
जिलगो आमका स्प्राईट देत नाही होत.
ह्याचा पण युट्यूब चॅनल आहे, त्या तुम्ही सबस्क्राईब करा. हा
सध्या काम धंदे त्याच्यावर चालू केला नाही.
होय, त्याचा पण मॉनिटर वगैरे झालेला. व्हिडिओ जरा कमी टाकता, व्हिडिओ टाकला की त्याचे तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि भजी खावा.
म्हणजे हां, स्प्राईट पण पिवा.
आणि भजी खाऊ घेऊ आणि थंडा.
आमचे माजी सरपंच, माजी पंचायत समिती सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय देसाई बघा भजी तळतात. हां, आमच्या kasarde गावातल्या cricket खेळाडूंची सेवा करताना, cricket खेळाडू म्हणू नका, पुऱ्या ग्रामस्थांची सेवा करताना. तुझा काय म्हणणं ह्या टुर्नामेंटबद्दल?
ही टुर्नामेंट खरोखर आपल्या kasarde गाववाल्यांसाठी खूप चांगली आहे.
रंगतदार.
सगळ्यांना खेळण्याची संधी मिळते. प्रत्येकजण नवीन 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 चांगले प्लेयर्स मिळतात आपल्याला. तर हे पूर्ण गावाने चांगली टुर्नामेंट ऑर्गनाईज केली. अशाच टुर्नामेंट ऑर्गनाईज करत राहा.
भाई, तुझा काय म्हणणं?
मला
<laughs> या बैल
टुर्नामेंट अशी व्हायला पाहिजे की आज पाऊस यायला, गावामध्ये असं आज पाऊस यायला पाहिजे होता.
व्हायला ना, माझे गावठीमध्ये ब्लॉक असतात. हां हां हां, यायला नाही, पाऊस येऊ होतो असं म्हण.
जरा पाऊस येऊ का होतो आणि पाऊस आला म्हणजे अजून टुर्नामेंटचा उत्साह आला असता आणि आणि भजीचा आस्वाद भेटला असता खायला, गरम गरम भजी.
हां हां, काय उत्सव आला असता की उत्साह आला असता? हा, म्हणजे माका वाटता, अरे माका वाटतं, तुका वाटतं सकाळपासून काय भजीच भेटली नाही. अरे ह्या काय ढीग लावला, अरे ह्यो ढीग, अरे बाबू हे, अरे 8.5 किलो तो ढीग, अरे बाबा 8.5 किलो तो ढीग. इकडे कांदा भजीचा प्लॅन चालू हा, म्हणजे चालू हा. हे बघा, कांदा भजी इकडे बनवले जातात. अरे मेला मी इकडे बघा कांदा भजीचा सगळी व्यवस्था. पुऱ्या kasarde गावाची कशा प्रकारे सेवा केल्या जातात तुम्ही बघा. तिकडे मॅच चालू आहेत आणि इकडे भजी, कांदा भजी, बटाटे भजी, मिरची भजी आणि आता थोड्या वेळात जेवण पण येणार आहे.
थोडं कांदो बिंदो बघा, ह्याच्यात कापून ठेवलेलो बघा, ह्याच्यात कांदो हा, ह्याच्यात कांदो कापून ठेवलेलो हा. ठीक आहे, आता भजी घालताय बघा, भजीकडे टाकता.
कोई जवाब नहीं. मेरिट के हिसाब से बल्लेबाजी प्रणील शेट्टी यांच्या माध्यमातून एक हाती सामना फिरवला. सामन्यांना विनंती आहे तर एकदा सुंदरसं गाणं होऊन जाऊ देत आणि डीजेच्या सुमधुर संगीताकडे आपण जाऊयात.
काय म्हणता? गेलेली मॅच काढला.
एक नंबर. मी अंपायर होतो.
तुझा काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
मी अंपायर होतो. ला जवाब बॅटिंग, ला जवाब फलंदाजी.
कोणी बॅटिंग केला ती?
प्रणील शेट्टी.
ओके, तो बघा तो माणूस दिसता ना लंबाडको, त्यानाच केला ती.
खतरनाक. न चिडता बॅटिंग केला पहिल्यांदा.
हा सोन्या काय म्हणतो, जिंकलं तू?
एक नंबर. मी हरलोय.
हरलं? शे, बॅड लक मग तुझा.
Bad luck.
आम्ही आपले हरता हरता जिंकला. प्रणील शेट्टी अफलातून बॅटिंग करून आपली म्हणजे टीम हरत होती, ती हरणाऱ्या टीमला जिंकून दिला. मग तब्बल 4 षटकार मारला, तब्बल 4 षटकार.